Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आज एम एस सी बीचे लोक परस्पर त्यांची घरांची कुलपं तोडतायत, लॉक तोडतात, आतमध्ये शिरतात, जुने मीटर काढतात आणि नवीन मीटर लावतात.
कोणी हजर नसताना जर त्या ठिकाणी मीटर बदलण्यात येत असेल तर हे चुकीचं आहे. त्या संदर्भात आदेश दिले जातील.
माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये आहेत म्हणून मुख्यमंत्री महोदयांचं एका धोरणात्मक विषयाकडे मला लक्ष वेधायचं आहे. मुख्यमंत्री महोदय, आपण याच ठिकाणी उभं राहून एक निवेदन केलं होतं की सध्या महाराष्ट्रामध्ये मीटर बदलण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि जे डिज डिजि डिजिटल मीटर्स आहेत की जे अदानी कंपनीचे आहेत, तर ते आम्ही खाजगी ग्राहकांना, घरगुती ग्राहकांना कुठेही लावणार नाही. ज्या शासकीय आस्थापना आहेत तिथे आम्ही लावू असं आपण या ठिकाणी विधान केलं होतं. पण मुख्यमंत्री महोदय, मी उभा एवढ्या करताय की आमच्या कोकणामध्ये बहुसंख्य लोक हे मुंबई पुण्याकडे नोकरीला जातात आणि त्यांची घरं बंद असतात. आज एम एस सी बीचे लोक परस्पर त्यांची घरांची कुलपं तोडतायत, लॉक तोडतात, आतमध्ये शिरतात, जुने मीटर काढतात आणि नवीन मीटर लावतात. आणि म्हणून आपण इथं बोललात त्याचा आम्ही रेफरन्स अनेक वेळा दिला, दोन तीन आम्ही मोर्चे पण काढले, पण तरी सुद्धा अधिकाऱ्यांचं जबरदस्तीनं आपण वेगळं म्हणालात, कोर्टाने वेगळे आदेश काढलेत, आपण वेगळं म्हणालात आणि एम एस सी बीने परस्पर आदेश वेगळे काढलेत की हे सक्तीनं मीटर बसवा. या संदर्भामध्ये आपली नक्की भूमिका काय आहे आणि असे सक्तीनं मीटर जर बसवणं चालू असेल तर आपण ते बंद कराल का?
माननीय अध्यक्ष महोदय, मुळामध्ये जे स्मार्ट मीटर्स आहेत ते लावण्याच्या संदर्भातला निर्णय शासनाने घेतला होता. याचं कारण आपल्याला जेव्हा केंद्र सरकारने एकोणतीस हजार कोटी रुपयाची R D S S scheme दिली, त्या स्कीमचा एक भाग प्रीपेड Smart Meter प्रत्येक ग्राहकाला लावणे असा होता. त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात आक्षेप आले. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये आपण फीडर मीटर पूर्ण केले, डिस्ट्रीब्युशन मीटर पूर्ण केले आणि जेवढ्या सरकारी आस्थापना आहेत त्या सरकारी आस्थापनांना आपण आता स्मार्ट मीटर्स प्रीपेड हे लावलेले आहेत. आपण ही घोषणा केली होती की नॉर्मल जे ग्राहक आहे यांना Pripaid Meter आपण लावणार नाही. आपण त्या घोषणेवर कायम आहोत. नॉर्मल ग्राहकांना आपण Pripaid Meter लावत नाही आहे, त्यांना Smart Meter लावतो. Smart Meter लावल्यानंतर आत्तापर्यंत स्मार्ट मीटरचा लोकांना फायदा झालेला आहे, कारण आपण हा निर्णय घेतला की जो Smart Meter लावेल त्याला दहा टक्के आपण वीज बिलात रिबेट दिलेली आहे.
जवळपास दोन वर्ष दिली, मी एक्झॅक्ट मला आता आठवत नाही, पण त्यांना रिबेट दिलेली आहे. त्याच्यामुळे Smart Meter जे काही लागलेले आहेत ते लागल्यानंतर बरं, स्मार्ट मीटरमध्ये सगळ्यात मोठा फायदा असा आहे, कुठल्या कालावधीत म्हणजे त्याचं ॲप आहे, तुमच्या मीटरचं किती तुम म्हणजे तुम्ही वीज वापरली, प्रत्येक तासाचा रिपोर्ट तुम्हाला मिळतो त्याच्यावर, त्यामुळे ते तुम्ही व्हेरीफाय करू शकता आणि म्हणून लोकांना ते आवडून राहिले. त्याच्यामध्ये दुसरं, आपण पूर्ण ट्वेंटी फोर बाय सेवन त्याच्याकरता एक कंप्लेंट मॅनेजमेंट सिस्टीम ठेवलेली आहे आणि आत्तापर्यंत जे काही Smart Meter लागले, पाच कंपन्या ते मीटर लावतात वेगवेगळ्या, त्या कंपन्यांमध्ये आत्तापर्यंत एक टक्क्यापेक्षा देखील कमी फॉल्ट निघालेला आहे, एक टक्क्यापेक्षा देखील कमी. तथापि आपण जे लक्षात आणून दिलेलं आहे, कोणी हजर नसताना जर त्या ठिकाणी मीटर बदलण्यात येत असेल तर हे चुकीचं आहे, त्या संदर्भात आदेश दिले जातील. ज्यावेळेस तो व्यक्ती त्या ठिकाणी हजर असेल त्याचवेळी आपण हे मीटर लावू. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या घरगुती ग्राहकांना Smart Meter लागलं त्यांच्या कोणाचाही आत्तापर्यंत म्हणजे आहे, मी सांगितलं एक टक्क्यापेक्षा कमी, पण नव्याण्णव टक्के लोकांचं बिल कुठेही वाढल्याचं लक्षात आलेलं नाही.